मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण सकाळी उठत असाल आणि सकाळी उठून आपण ब्रश केल्यानंतर आणि स्वच्छता सर्व केल्यानंतर बरेच काम आपण करायला घेत असतो आणि हे काम जेव्हा आपण करायला घेतो त्यानंतर 2-3 तासानंतर आपल्याला लक्षात येते की आपल्याला थकवा जाणवतो किंवा खूप थकल्यासारखे जाणवते आणि हे थकवा जाणवणे बरेच दिवसपर्यंत आपली समस्यासुद्धा होऊन जाते. नेमका कशामुळे आपल्याला थकवा येतो किंवा आपली जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे आपल्याला कमी झाल्यासारखे वाटते, पण कारण लक्षात येत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात घेणे आपण शिकलो पाहिजे किंवा निश्चितपणे या गोष्टीवर पण विचार झाला पाहिजे. जेही आपण संध्याकाळला झोपण्याच्या आधी जेवण करतो तर जेवण झाल्यानंतर आपण 1-2 तासांनी झोपायला जातो आणि विशेष करून आपली जी झोप असते ती साधारणतः 6, 7 किंवा 8 तासाची असते. या पिरियडमध्ये जे काही संध्याकाळला आपण जेवण केलेलं आहे ते सर्व शरीर जे आहे तर ते सर्व अन्न आणि त्यातून जी काही ऊर्जा असते ती वापरत असते. परत दुसऱ्या दिवशी सकाळला जेव्हा आपण उठतो तर त्यावेळेस परत नवीन ऊर्जेची आपल्याला आवश्यकता असते. म्हणून लक्षात घ्यावं लागेल की जेव्हाही आपण सकाळी उठल्यानंतर लगेच आपण कामाला जेव्हाही लागतो तर पुरेशी ऊर्जा नसल्यामुळे काही तासातच आपल्याला थकवा येतो, शारीरिक क्षीणपणा येतो, ऊर्जा नसल्यासारखे वाटते. म्हणून नेहमी आपण लक्षात घेतले पाहिजे की सकाळला उठल्यानंतर, ब्रश केल्यानंतर, आपली स्वच्छता झाल्यानंतर आपण थोडे काही ना काही खाऊन घेतले पाहिजे, जेणेकरून जेही समोरचे कार्य आपण करण्यासाठी घेतो आहे तर त्यासाठी पुरेशी ऊर्जा या काही ना काही खाण्यातून आपल्याला नक्कीच मिळणार आहे. म्हणून आपल्याला सकाळला उठल्यानंतर काही तासातच थकवा येत असेल तर नक्कीच हेच कारण लक्षात घ्या, जेणेकरून यावर उपाय करणे आपल्याला निश्चितच जमेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने सजगपणे आपल्या आयुष्याला आपण बघणं शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी, यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.